अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय 14. सायंदेवाची क्रूर यवनापासून सुटका. सायंदेव नावाचा भक्त श्री गुरूंची मनोभावे सेवा करीत असे. तो एका अतिशय क्रूर यवनाकडे कामास होता. तो यवन दरवर्षी ब्राह्मणांचा घात करत असे. असे असताना एक दिवस तो सायंदेवाचा घात करणार असे स्पष्ट झाले होते. तेव्हा सायंदेवाने आपली सुटका व्हावी अशी इच्छा श्री गुरूंसमोर मांडली. श्रीगुरूंच्या आज्ञेप्रमाणे सायंदेव यवनाकडे गेला असता एक चमत्कार घडला. क्रूर यवनास सायंदेवाच्या रूपात त्याच्यासमोर रागात उभा असलेला यम दिसला. यवनराज लगेच त्यास शरण गेला व सायंदेवाचे पाय धरले. त्याची दृष्टबुद्धी लोप पावली होती. सायंदेवाची या संकटातून श्रीगुरूंनी कायमची मुक्ती केली होती. आम्ही तुला 15 वर्षानंतर तुझ्याच गावात पुन्हा भेटू असे श्रीगुरूंनी सायंदेवास सांगितले व तू सहकुटुंब दत्तगुरूंची सेवा कर अशी आज्ञा केली. फलश्रुती: प्राणघातक गंडांतरापासून संरक्षण लाभते.